नमस्ते मॅडम.
नमस्ते.
आपलं नाव काय मॅडम?
संगीता चव्हाण.
ओके. आपण Dr. Vinayak Sadavarte जे MD homeopathic doctor आहेत त्यांच्याकडे कुठल्या तक्रारी घेऊन आलेला?
मला खूप वीकनेस आणि ताप वगैरे यायचा. ते सारखं <laughs> चालूच असायचं.
बर बर वरचेवर तक्रारी असायच्या.
वरचेवर.
मग त्यासाठी तुम्ही माझ्याकडे तर आलाच, पण याच्या आधी माझ्या आधी कुठे कुठे तुम्ही बाहेर हॉस्पिटल्समध्ये जाऊन आला, अशी हिस्ट्री दिली तर त्याचा एक अनुभव सांगा मला.
हां ना, मी घेत होते औषध बाहेर डॉक्टरांकडे. ते पण MD होते, पण मला असं ते तात्पुरताच फरक पडायचा. मग नंतर मी सदावर्ते डॉक्टरांकडे आले. त्यांना सगळ्या समस्या सांगितल्या माझ्या.
Okay okay.
त्यांनी 1-2 महिने औषध दिल्यानंतर बरचसं मला म्हणजे बरं वाटलं.
ओके. मला एक सांगा मॅडम की आपण पहिले ॲलोपॅथिक औषध घेतले, आता होमिओपॅथिक आपण शिफ्ट झालो आहे, तर तुम्हाला बेटर काय वाटतं आहे? होमिओपॅथी ट्रीटमेंट बेटर वाटते का ॲलोपॅथी वाटते?
होमिओपॅथी.
होमिओपॅथिक छान वाटते. आणि तुम्हाला कुठला साईड इफेक्ट जाणवला का इन जनरल आत्तापर्यंत?
नाही.
ओके, बरं. तुमच्या ज्या तक्रारी होत्या, उदाहरणार्थ अशक्तपणा, कंबरदुखी, सांधेदुखी, हे सगळं कमी आलं का हो मॅडम?
हां, कमी.
साधारण तुम्हाला किती टक्के फरक पडल्यासारखं वाटतं आत्तापर्यंत?
मला जवळजवळ 90% फरक आहे.
ओके, खूप छान. आणि तुम्ही आता एनर्जेटिक वाटून वाटताय व्यवस्थित अगदी. होप सो आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंटमधून तुमच्या इतर समस्या पण घालवू. काही काळजी करू नका. धन्यवाद मॅडम इंटरव्ह्यू दिल्याबद्दल. Thank you.